आमदार मंदा म्हात्रे राज्यभरातील कोळीवाड्यांचा प्रश्न आगामी हिवाळी अधिवेशनात मांडणार. प्रकल्पग्रस्तांच्या नेत्या भाजपच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी राज्यभरातील कोळीवाड्यांचा प्रश्न आपल्या हाती घेतला आहे. महाराष्ट्रातील स्थानिक भूमिपुत्रांचे कोळीवाडे सुरक्षित राहावेत, कोळीवाड्यातील स्थानिक भूमिपुत्रांच्या घरावर होणारी तोडक कारवाई थांबावी आणि कोळीवाड्यातील घरे स्थानिक भूमिपुत्रांच्या नावे करावीत अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे करण्यात आली आहे. हा प्रश्न आगामी हिवाळी अधिवेशनात मांडण्यात येणार असून कोळीवाड्यातील नागरिकांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आमदार मंदा म्हात्रे यांनी व्यक्त केली आहे. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.